नमस्कार. लावण्याला खूपच राग आल्यामुळे लावण्याने एका गुंडाला सांगितलेलं असतं की काही झालं तरी ईश्वरीची ऑर्डर काही केल्या राजेश शिर्क्यांच्या ऑफिसमध्ये पोचता कामा नये. त्यासाठी तुला किती पैसे खर्च करायचे असतील तेवढे कर, मी तेवढे पैसे द्यायला तयार आहे, पण ईश्वरीची ऑर्डर काही केल्या आमच्या ऑफिसमध्ये पोचता कामा नये. तेव्हा तो गुंड बोलतो, मॅडम तुम्ही काळजीच करू नका, काही झालं तरी ती ऑर्डर तुमच्या ऑफिसमध्ये पोचणार नाही म्हणजे नाही. इकडे ईश्वरीने ऑर्डरला सुरुवात केलेली असते. तिथे अर्णवसुद्धा आलेला असतो. दणक्यात सुरुवात झाल्यामुळे ईश्वरी, सुप्रिया आणि आत्या खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आत्या आपली ही जर का ऑर्डर पूर्ण झाली ना तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होणार, तू काळजीच करू नकोस. त्यावेळेला लगेच आत्या बोलते, ईशू बाळा खरंच हे जर का असं झालं तर खरंच काळजी करायची गरज नाही? तेव्हा लगेच ईशू बोलते, आत्या तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तू कशाला काळजी करतेस, अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. इकडे मात्र ईश्वरीने सगळी काही ऑर्डर पूर्ण केलेली असते. पण त्याच वेळेला नेमकी ईश्वरीची ऑर्डर पोचवण्यासाठी जो टेम्पो मागवलेला असतो त्याने मात्र ईश्वरीला दगा दिलेला असतो, कारण लावण्याच्या गुंडांनी त्या माणसांना चांगलंच एका ठिकाणी कोंडून ठेवलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच अस्वस्थ असते. ती म्हणत असते, आता काय करू मला समजत नाही. म्हणून तिने अंजलीला फोन केलेला असतो आणि अंजली त्यावेळेला बोलते, ईश्वरी अगं काय झालं, तू एवढी अस्वस्थ का आहेस? तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई मला तर समजतच नाही की काय करावं ते. अंजलीताई मला तर कळतच नाही की कसं वागावं ते. अंजलीताई प्लीज विचार करा. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी तू अजिबात विचार करू नकोस, तू जे म्हणशील ते खरं. ईश्वरी तुला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. ईश्वरी प्लीज मी तुला सांगते ना, मी तुला टेम्पो पाठवून देते, तू अजिबात काळजी करू नकोस. तेवढ्यात मात्र ईश्वरीची आत्या येते आणि ईश्वरीला बोलते, ईशू बाळा काळजी करू नकोस, ते शेजारचे आहेत ना त्यांनी आपल्याला टेम्पो दिलेला आहे, पण नेमका टेम्पो चालवायला कोणी नाही. हे ऐकून मात्र ईश्वरी लगेच तिच्या आत्याला बोलते, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, मी स्वतः आपली ऑर्डर डिलिव्हर करीन, तुला काळजी करायची गरज नाही. आणि ईश्वरी सगळी ऑर्डर त्या टेम्पोमध्ये भरते आणि स्वतः ईश्वरी आणि सुप्रिया टेम्पो चालवत चालवत अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असतात. तेव्हा मात्र अर्णव बाहेर आलेला असतो आणि ईश्वरी टेम्पो चालवत आल्यामुळे अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. अर्णव तिच्याकडे बघत राहिल्यामुळे आकाश अर्णवला बोलतो, खरंच या मुलीची तर कमालच आहे. ही मुलगी काय काय करते देव जाणे. खरंच या मुलीला मानलं पाहिजे. तेव्हा लगेच अर्णव आकाशला बोलतो, नाहीतर काय, या मुलीच्यात काय काय क्वालिटी आहे देवच जाणे. खरं तर मला कधी कधी समजतच नाही की या मुलीशी कसं वागावं ते, पण खरंच कमाल आहे, खरंच मानलं पाहिजे या मुलीला. तेवढ्यात अर्णव पुढे होतो आणि तो सुप्रियाला विचारतो, काकू हे सर्व काय आहे? ईश्वरी का टेम्पो चालवत आली? मिस इंदोर, मला माहिती आहे सगळ्यातलं सगळं काही तुला येतं, पण प्लीज हे एवढी सगळी रिस्क घ्यायची गरज काय होती? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मग काय करणार अर्णव सर, नाईलाज झाला, कारण काहीही झालं तरी तो टेम्पोवाला जो कबूल केला होता तो आलाच नाही, त्यांनी दगा दिला. मग आता माल कसा द्यायचा तेच मला कळत नव्हतं आणि मला समजत, म्हणूनच मी स्वतः टेम्पो चालवत आले. तेव्हा अर्णव बोलतो, असा कसा तो आला नाही? तेवढ्यात तिथे लावण्या आलेली असते आणि सामानाची डिलिव्हरी झाल्यामुळे लावण्याचा चेहरा असा पडलेला असतो. लावण्या बोलते, ही ऑर्डर इथपर्यंत पोचलीच कशी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, कशी पोचली म्हणजे तुम्ही काही केलं होतं का लावण्या मॅडम? नाही, तुम्ही काही केलं असणारच, कारण तुम्ही एवढ्या खात्रीशीर बोलताय ना म्हणून विचारलं. लावण्या मॅडम, अहो जरा विचार करा, मुळात तुमच्या वागण्याचा किती त्रास होतोय ते. लावण्या मॅडम, तुमचं वागणंच कळत नाही. आता खरंच तुम्ही बस करा लावण्या मॅडम. तेव्हा मात्र लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला याविषयी काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, अर्णव अरे हे सगळं कसं काय झालं? ए आर, अरे ही ऑर्डर इथे पोचलीच कशी काय? तेव्हा अर्णव बोलतो, लावण्या अगं जरा भानावर ये, तू काय बोलतेस कळतंय का तुला? लावण्या, तुझ्या अशा वागण्यापायी तुझ्या सगळ्याच गोष्टी स्पष्ट दिसतायत आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत ना, अर्णव सर तुम्ही कशाला विचार करताय, तुमची सगळी ऑर्डर मी पूर्ण केले. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या हातात एक चेक देतो. ईश्वरी तो चेक बघून खूपच खुश होते आणि ती सुप्रियाच्या हातात तो चेक ठेवते आणि तिला म्हणते, आई अडीच लाखाचा चेक आहे, आई बघितलंस ना, आपली ऑर्डर पूर्ण झाल्यामुळे आपल्याला अडीच लाखाचा चेक मिळालाय. आता आपण आत्याचं जे काही राहिलेले पैसे आहेत ते देऊ शकतो, म्हणजे ती लोकं येऊन आपल्याला घर खाली करा घर खाली करा असं करणार नाहीत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर हे सर्व काय आहे? मी काय ऐकतोय मिस इंदोर? तू मला का सांगितलं नाहीस? तू जर का मला सांगितलं असतंस तर मिस इंदोर आपण काहीतरी केलं असतं ना. मिस इंदोर जरा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, सर, मी कोणाचेही फुकटचे पैसे घेत नाही. फुकटचे पैसे घेणं माझ्या तत्वात बसतच नाही. सर प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण मेहनत करून मिळालेले पैसेच माझ्यासाठी खूप काही आहेत. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. तिला खूपच आनंद झालेला असतो आणि ईश्वरी तिथून निघालेली असते. तेव्हा मात्र लावण्या स्वतःशीच बोलते, एवढं सगळं केलं तरीसुद्धा सगळा प्लॅनच फिसकटला. आता काय करावं तेच कळत नाही, पण शांत बसून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. पण आता काय करू तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी इकडे लावण्याला बोलते, काय लावण्या मॅडम, प्लॅन तर मस्त केला होता पण अडकलात मात्र. लावण्या मॅडम, कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला आता कोणत्याही प्रकारची साथ देऊ शकणार नाही म्हणजे नाही. लावण्या मॅडम, मला तर तुमच्याशी काहीच बोलायची इच्छाच नाही. आणि त्यावेळेला लावण्या खूपच हादरते. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. ईश्वरी, एक काय राऊंड जिंकलीस तर तुला असं वाटतंय का तू सगळ्याच ऑर्डर पूर्ण करशील? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो, मी सगळ्याच ऑर्डरी पूर्ण करीन, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत आता बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला ते जमणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्याच्या नाकावर टिचून ईश्वरीने तर लावण्याला तोंडघशीच पाडलंय. तुम्हाला आवडलं का ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.